अखेर केजवासियांची स्वप्नपूर्ती आज झालेली आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस केज तालुक्यातील शिवप्रेमीसाठी अतिशय आनंदाचा दिवस आपण मागं बघू शकता. केजच्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज प्रत्यक्ष त्यांची ही अश्वारूढ पुतळा या ठिकाणी मावळ्यांनी उभा केलेला आहे. खरं तर गेली अनेक वर्ष कायदेशीर मार्गाने याचा लढा सुरू होता केजवासियांचा, मात्र तो पूर्ण होत नव्हता. अखेर शेवटी केजच्या या मावळ्यांनी अखेर गनिमी काव्यानंच महाराजांची या ठिकाणी अश्वारूढ असा पुतळा या ठिकाणी उभा केलाय. आपण बघू शकता आजपासून पुढच्या पिढींना प्रेरणा देणारा हा अश्वारूढ पुतळा महाराजांचा या चौकामध्ये मावळ्यांनी उभा केलेला आहे. खरोखर या पिढीतील ज्या ज्या मावळ्यांनी या संपूर्ण मोहिमेला हातभार लावलेला आहे त्या सर्वांचं आपण आज कौतुक करूया. कारण आपण बघू शकतोय की केजवासियांची अनेक वर्षांची ही मागणी होती, कायदेशीर मार्गाने ही मागणी केली होती, मात्र प्रशासनानं ती आजपर्यंत प्रलंबित ठेवली होती. अखेर केजच्या मावळ्यांनी आणि विशेषतः आवारे पाटील आणि त्यांच्या ग्रुपनं अखेर शेवटी ही स्वप्नपूर्ती आज या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय की अखेर महाराजांच्या गनिमी काव्यानंच या मावळ्यांनी हा पुतळा या ठिकाणी उभा केलेला आहे. खरं तर एक पूर्ण तालुक्यातील नव्हे तर या भागातून प्रवास करणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणा देणारा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा यापुढं याची साक्ष देत राहील. कारण अनेक वर्षापासून या भागातील या युवकांची मागणी होती, मात्र कायदेशीर मार्गानं शासनानं ती प्रलंबित ठेवली होती. अनेक वेळा निवेदनही त्यांनी दिली होती, मात्र तरीही ते झालं नव्हतं. आज मात्र आजचा क्षण खरोखर पुढचं, कारण खामगाव पंढरपूर आणि अहमदपूर अहमदनगर ह्या दोन्ही मार्गांच्या या मुख्य जोडणीवर असलेल्या या महामार्गावर हा पुतळा असणं खूप गरजेचं होतं आणि मागणीसुद्धा या शिवप्रेमींची होती, मात्र आजपर्यंत ती पूर्ण झाली नव्हती. अखेर जसं म्हटलं आजच्या रात्रभर गनिमी काव्यानं हा लढा उभारून अखेर शेवटी या मावळ्यांनी, या सर्व मावळ्यांनी खरं तर हा लढा पूर्ण करून हा आज केजच्या या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून ज्याला आम्ही म्हणत होतो, आता तिथं असेल अश्वारूढ पुतळा. आपण बघू शकतोय भव्य दिव्य अशी महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी या मावळ्यांनी उभा केलेला आहे. त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण एक छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक क्षेत्रामध्ये एक प्रेरणा देणारं एक मोठा असं या प्रेरणास्थान आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण बघू शकतोय सगळ्या मावळ्यांना एवढा आनंद झालेला आहे की तो त्यांच्या गगनात मावेनासा झाला. आज योगायोगानं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मो दिवस जन्मोत्सव पूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात साजरा होत असताना केज शहरात मात्र आज एक वेगळा आनंद या त्याची भर पडलेली आहे. आपण बघू शकताय मागं हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आज या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. खरोखर खूपच या भागातील शिवप्रेमीसाठी ही एक आनंदाचे क्षण या ठिकाणी आपल्याला दिसतात. रात्रभर या युवकांनी आपल्या पद्धतीनं काम करून अखेर शेवटी हा अश्वारूढ पुतळा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा केलेला आहे. पुढच्या पिढींना हा नक्कीच एक प्रेरणा देत राहील. आपण पाहू शकतोय अतिशय दिव्य भव्य अशा स्वरूपाची ही अश्वारूढ पुतळा महाराजांचा या ठिकाणी अखेर उभा करण्यात आलेला आहे. अनेकांचं स्वप्न होतं की हे राहायला पाहिजे आणि आज खरोखर केजवासियांना जेव्हा ते उठतील तेव्हा त्यांच्यासाठी ही एक आनंदाची गोष्ट असेल, आनंदाची बातमी असेल की केज शहरातील या चौकामध्ये श्री छत्रपती श शिवाजी महाराज चौकामध्ये हा अश्वारूढ पुतळा उभा झाल्याचं बघून आता अनेकांना खरोखर खूप आनंद होईल. ठीक आहे, काही प्रशासकीय गतिरोध होता परंतु तो सर्व पार करत अखेर या मावळ्यांनी रात्रभर या ठिकाणी अतिशय काम करून हा भव्य दिव्य असा महाराजांचा अतिशय आकर्षक असा पुतळा या ठिकाणी उभा केलेला आहे. खरं तर हा पुतळा नाही, ही एक प्रेरणा आहे. कारण अनेक दिवसापासून या भागातील जे शिवप्रेमी युवक आहेत, नागरिक आहेत, सर्वांची ही मागणी होती की केज शहराच्या या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवला जावा आणि आज अखेर तो दिवस उजाडला आहे. खरं तर महाराजांचा जन्मदिवस या रूपानंच हा या ठिकाणी उजाडलेला आपल्याला दिसतोय. या ठिकाणच्या युवकांनी भव्य अशी शिवजयंतीची तयारीही केली होती, मात्र त्यात आता या सर्व गोष्टींची भर पडलेली आहे की आज हा महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. रात्रभर सकाळचे आता चार वाजलेले आहेत आणि या आपण बघतोय सकाळी चार वाजता हा आनंदोत्सव केज शहरात साजरा होतोय. रात्रभर या युवकांनी हा अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे, सर्वांचा हातभार आहे. त्यात आवारे पाटील ग्रुप जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी सर्वत्र प्रयत्न करतायत, त्यांचे विशेष आभार आपण व्यक्त करूया. आणि केज शहरातील या ठिकाणी सर्वच जे मावळे आहेत, युवक आहेत, ज्यांनी ज्यांनी या कामासाठी हातभार लावला त्या सर्वांचं खरोखर या ठिकाणी शिवप्रेमींच्या वतीनं आपण खूप खूप अभिनंदन करूया, कौतुक करूया. कारण पुढच्या पिढीला आता हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा प्रचंड मोठी प्रेरणा देत या ठिकाणी उभा असेल. मला मीच म्हटलं त्याच्यामुळं.
अगदी डोळे भरून पाहण्यासारखी ही अश्वारूढ महाराजांचा हा खरं तर पुतळा आपण बघू शकतोय. अखेर या ठिकाणी उभा राहिला. पुढे चालून या चौकाची खूप सजावट आपल्याला करता येईल, मात्र पुतळा उभा राहणं खूप गरजेचं होतं. हे काम या ठिकाणच्या या सर्व युवा मावळ्यांनी केलेलं आहे. त्यांचं केजवासियांच्या वतीनं आपण खूप खूप कौतुक करूया. ठीक आहे, कायदेशीर काही बाबींचा अडथळा होता, प्रत्येक वेळेस मान्य आहे, परंतु कायद्यातही कुठं काम करावं आणि कुठं लोकांची प्रेरणा जिथं आहे तिथं थोडंसं दोन पावलं मागं होणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं निश्चितच केजवासियांसाठी आजचा हा दिवस खूपच एक प्रेरणादायी दिवस, अतिशय अभिमानाचा दिवस. नक्कीच एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तारीख केजच्या इतिहासामध्ये नक्कीच आता एक विशेष दिवस म्हणून मानली जाईल, कारण याच दिवशी हा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. खरं तर श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन्ही महापुरुष या समाजाची प्रेरणा आहेत आणि त्यांच्यासाठी नक्कीच लोक, मावळे किंवा त्यांचे अनुयायी काहीही करून ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सिद्ध करून घेतात. खरोखर अभिनंदन.